नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. वय वर्षे 40 ते त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 8 जानेवारी रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊ, त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि काही शंका असेल तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. मित्र हो, तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे वय वर्षे 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून 8 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून 22 एप्रिल 22च्या सामान्य प्रशासन विभागाकडून 8 डिसेंबर 22 रोजी शासकीय निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणारे वयवर्षे 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा, वयवर्षे 51 व त्या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत, त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीकरिता रुपये 5000 रुपये याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतची खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थामार्फत उपलब्ध नसलेल्या चाचण्या या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील नमूद केलेल्या चाचण्या महसूल विभाग निहाय खाजगी रुग्णालयात निर्धारित केलेल्या दराने गृह विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्यानुसार पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. सदरच्या शासन शुद्धीपत्रकानुसार वयवर्षे 40 ते 50 वयोगटातील गृह विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना वर्षातून दोनदा एकदा आणि वयवर्षे 51 व त्या वर्षात त्यावरील कर्मचाऱ्यांना दरवर्षी याप्रमाणे वैद्यकीय तपासणी करायची आहे. याबरोबर त्यांना 5000 रुपयाचे सुद्धा सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. या संबंधाने शासन निर्णय जाणून घेण्याकरिता व्हिडिओमध्ये दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, डाउनलोड करा आणि तुम्ही तो वाचू शकता. काही शंका असतील तर कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. Thank you. Jai Maharashtra.